या बातमीचे प्रायोजक आहेत Kuduk chicken. Kuduk special chicken popcorn, chicken lollipop, chicken wings, chicken boneless strips, crispy chicken, chicken burger, chicken wrap, popcorn biryani, lollipop biryani. आमचा पत्ता Safal residency, shop number S5, HDFC बँकेसमोर, जुन्नर. मोबाईल नंबर 8805014121, तसेच 9822451472. तलावांचा जिल्हा अशी ओळख असलेल्या गोंदिया जिल्ह्यातील तलावांवर हिवाळ्याची चाहूल लागताच परदेशी पक्ष्यांचं आगमन व्हायला सुरुवात झाली आहे. यामध्ये अर्जुनी मोरगाव तालुक्याच्या माहुरकुडा तलावावर रेड क्रेस्टेड पोचार्ड या स्थलांतरित पक्ष्यांचे मोठ्या प्रमाणात आगमन झालं असून हे विदेशी पक्षी पक्षीमित्र व अभ्यासकांचं लक्ष वेधून घेत आहेत. तर अर्जुनी मोरगाव तालुक्यात मोठ्या प्रमाणात तलाव असून या तलावांवर मोठ्या प्रमाणात जैवविविधता टिकून असल्यानं पक्ष्यांसाठी खाद्यसामुग्री मोठ्या प्रमाणात टिकून आहे. यामुळे दरवर्षी हिवाळ्यात मोठ्या प्रमाणात विदेशी पक्षी या ठिकाणी दाखल होतात. मात्र माहुरकुडाचा तलाव या बाबतीत उपेक्षित होता. दरवर्षी या ठिकाणी स्थलांतरित पक्षी हजेरी लावत नव्हते. मात्र यावर्षी पहिल्यांदाच विदेशी पक्ष्यांनी मोठ्या प्रमाणात या तलावावर हजेरी लावली आहे. या तलावांवर विदेशी पक्ष्यांचा वावर व किलबिलाट हे पक्षी निरीक्षण पक्षीप्रेमी लक्ष वेधणारे आहे. माहुरकुडाच्या तलावावर पहिल्यांदाच एका विशिष्ट प्रजातीची मुबलक प्रमाणात संख्या थक्क करणारी असून या ठिकाणी अंदाजे 400 ते 500 रेड क्रेस्टेड पोचार्ड पक्षी गेल्या 8 दिवसापासून मुक्कामी आले आहेत. मागील 15 वर्षांच्या संख्येची बेरीज केली तरी यावर्षी जेवढे पक्षी आलेत त्यापेक्षा जास्त पक्षी यावर्षी एकाच तलावावर आलेत असा पक्षी अभ्यासकांचा अंदाज आहे. या तलावापासून जवळपास 2 किलोमीटर अंतरावर नवनीतपूर तलाव आहे. त्या ठिकाणी दरवर्षी greylag goose, red crested pochard, common pochard, Eurasian pintail, common coot व इतर प्रजातीचे स्थानिक व स्थलांतरित पक्षी सध्या या तलावावर पाहायला मिळत आहेत.
तर विशेष बाब म्हणजे परदेशात या दिवसात बर्फवृष्टी होत असल्यानं त्या ठिकाणी असलेल्या पक्ष्यांना धोका निर्माण होत असल्यानं तेथील पक्षी हजारो किलोमीटर अंतराचा प्रवास करून काही महिन्यांकरता महाराष्ट्रासह इतर राज्यात स्थलांतरित होऊन थंडीचा जोर कमी होताच पुन्हा आपल्या दिशेने निघून जातात. तर परदेशी पक्षी आपल्या जिल्ह्यात आल्यानं पक्षी अभ्यासकांसाठी ही पर्वणीच असते.
या तलावामध्ये साधारणपणे विदेशी पक्षी येत नव्हते. मागच्या वर्षी आणि या वर्षी आमचा असा अनुभव आहे की या ठिकाणी स्पेशली रेड क्रेस्टेड पोचार्ड बहुसंख्यान दिसत आहे. नेमकं कशासाठी येत आहेत, काय त्याच्या मागचा रहस्य काय असेल, त्यांना इथं काय खाद्य भेटत आहे, या बाबतीत संशोधन होणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
माहुरकुडा, बुटाई या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील तलावांमध्ये दरवर्षीच विविध प्रजातीचे विदेशी पक्षी आपल्याला पाहायला मिळतात. मागील 10 वर्षापासून वगैरे आम्ही सातत्यानं या ठिकाणी निरीक्षण करत आहोत. आपल्याकडे जेव्हा थंडी थोडीशी वाढायला लागते आणि त्या तुलनेमध्ये परदेशामध्ये थंडी अतिशय जास्त वाढते, त्यामुळे तिथे साचलेले पाणी जे असते त्याचं बर्फात रूपांतर होते. त्यामुळे या विदेशी पक्ष्यांना त्या ठिकाणी उदरनिर्वाह करण्यासाठी खाद्य मिळत नाहीत आणि प्रजोत्पादनासाठी विशेषत्वाने आणि खाद्य मिळवण्यासाठी हे पक्षी आपल्या भागामध्ये येत असतात. दरवर्षी शेकडो पक्षी या विविध प्रजातीचे शेकडो पक्षी आपल्याला अर्जुनी मोरगाव तालुक्यातील विविध तलावांवर पाहायला मिळतात, ज्यामध्ये रेड क्रेस्टेड पोचार्ड आहेत, गडवाल आहेत, त्यानंतर ग्रेलॅक गूज आहेत, असे बार हेडेड गूज आहेत, असे विविध पक्षी आपल्याला दरवर्षी या भागात पाहायला मिळतात.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.